नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. ही बघा, ही आहे ओली कच्ची हळद. आज आपण ह्या हळदीपासून आपली मसाल्याची हळद पावडर कशी बनवायची हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. इथे अंदाजे मी हळद घेतलेली आहे. तर आपण इथे अशी ओली हळद आणली ना तर तिला स्वच्छ धुवायची आहे, कारण त्याच्यामध्ये ना खूप माती असते. तर हिला मी स्वच्छपणे धुवून घेतलेली आहे अगदी दोन ते तीन पाण्याने, आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण हिला कुकरमध्ये आता लावणार आहोत. ही शरीराकरता पण खूप चांगली असते ही हळद, याचे खूप फायदे असतात. आपण याची भाजीसुद्धा बनवू शकतो आणि याचं लोणचंही टाकू शकतो. तुम्हाला लोणच्याची रेसिपी पण मी टाकेल लवकरच. आता आज आपण याच्यापासून आपली सुकी हळद जी आपण मसाल्यामध्ये वापरतो ना, ती हळद याच्यापासून कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. सर्वप्रथम हिला धुवून घ्या तुम्ही छानपैकी, याच्यामध्ये पूर्ण माती काढून घ्या आणि हिला असं स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर आपण आपण हिला आता कुकरमध्ये शिजवूया. आता आपण हिला कुकरमध्ये टाकायचे आहे. तर हिला ना आपल्याला जास्त एकदम ओव्हरकुक नाही करायचे आहे, अगदी चाकू जाईल ना तशी आपल्याला हिला सुक शिजवायची आहे कुकरमध्ये. म्हणजे मी इथे तीन ते चार शिट्ट्या घेईल याच्या आणि हिला छान शिजवून घेईल आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, हिला कुकरमध्ये टाकून घेतली आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण हिला कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, मी कुकरला लावून ठेवले आता हळद आपली. आता आपल्याला चार शिट्ट्या घेऊया आणि नंतर मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवेल. हे बघा, इथे मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आपली हळद अशी शिजलेली आहे. इथे मी शिजवून हिला छान थंड होऊ दिलेली आहे. तर पूर्णपणे थंड झालेली आहे माझी ही. आता आपल्याला हिला बारीक कापायची आहे. बघा, तुम्हाला ना कसं चेक करणार तर असं चाकू घालून बघायचं आहे. हे बघा, म्हणजे हिला आपल्याला ना सिक्स्टी ते सेवन्टी पर्सेंट शिजवायचे आहे. जास्त पण तुम्ही ओव्हरकुक करू नका, म्हणजे ही वरतून कडकच दिसेल पण आतमधून हे बघा आतमधून झालेली आहे थोडीशी, अशी तिला आपल्याला शिजवायची आहे. अगदी सहज निघेल अशी. आता इथं साल काढायचं नाही आपल्याला, सालासकट आपण हिला बारीक कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी छान मस्तपैकी अशी बारीक हळद कापून घेतलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा अजून बारीक पण कापू शकतात. म्हणजे बारीक कापल्यामुळे काय होतं, ही लवकर सुकेल आपली हळद. आपल्याला हिला ना दोन ते तीन दिवस छान कडक उन्हामध्ये सुकवायची आहे आणि मग आपण तिला मिक्सरमध्ये वाटूया. आता ही बारीक छान कापून घेतलेली आहे. आता आपण हिला मस्तपैकी दोन ते तीन दिवस अगदी छान असे पसरून ठेवायचे आहे आणि हिला उन्हात सुकवायचे. बघा, कापल्यामुळे माझ्या हात पण अगदी छान असे पिवळे पिवळे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. ही घरगुती हळद तयार होईल आपली मस्तपैकी, अगदी एकदम प्युअर मार्केट म्हणजे कसं मिक्सिंग केलेलं असते तशी नाही बनणार, ही आपली एकदम घरगुती पद्धतीने केलेली मस्त छान अशी हळद तयार होऊन जाईल. आता आपण हिला उन्हामध्ये वाळत टाकूया. हे बघा, इथे आपण हळदीला ना छान असं उन्हामध्ये वाळत टाकायचे आहे.
मस्तपैकी आपण तीन दिवसापर्यंत असं वाळवायचे आहे. पूर्ण छान अशी कडक होस तोपर्यंत, म्हणजे आपल्याला ती मिक्सरमध्ये वाटता आली पाहिजे. आता ही खूप ओली आहे ना, तर आपल्याला दोन ते तीन दिवसापर्यंत तरी हिला छान उन्हामध्ये सुकवावं लागेल. आता हिला आपण सुकू द्या. आजचा पहिला दिवस आहे, अजून दोन ते तीन दिवस मी हिला सुकवेल, मग तुम्हाला मी पुढे नेक्स्ट प्रोसेस दाखवेल. हे बघा, तीन दिवस मी छान हिला हळदीला मस्तपैकी अशी उन्हामध्ये वाळवली आहे. आता एकदम छान अशी सुकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुकल्यावरती कशी ती एकदम कमी झालेली आहे. आता आपण हिला ना मिक्सरमध्ये छान अशी बारीक वाटून घेऊया आणि आपली घरगुती हळद आपण तयार करूया. हे बघा, आता आपण हिला मस्तपैकी मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हळद दळून घेतली आहे. आता हिला आपण अशी गाळून घ्यायची मस्तपैकी. मैद्याची गाळणी असते ना, त्याच्यानंतर छान अशी गाळून घ्यायची, म्हणजे एकसारखी अशी बारीक आपल्याला दिसेल. आणि हे जे जाड जाड येईल ना, त्याला परत आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हे बघा, हे जे आपण सालासकट वाटल्यानंतर त्याच्यामुळे हे जाडसर राहील, त्याच्यामुळे आपल्याला परत हे मिक्सरमध्ये एकदा वाटायचं आहे आणि व्यवस्थित परत ह्याच गाळणीने आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. हे बघा, तयार झाले आहे आपली मस्त घरगुती अशी हळद. किती छान दिसते, टेक्स्चर पण मस्त आले बघा आपल्या हळदीला. अगदी छान घरगुती शंभर टक्के प्युअर आपली हळद घरी तयार होते. अशीच तुम्ही तुमच्याकडे जर कच्ची हळद असेल आणलेली तर तुम्ही त्याच्यापासून घरगुती अशी हळद तयार करा. हे बघा, छान कलर आलेला आहे आपल्या हळदीला आणि ही एकदम प्युअर असते आपल्या घरी केलेली. थोडीशी मेहनत लागते पण घरी केलेली ही हळद खूप कामात येते आणि ही वर्षानुवर्ष टिकते, बिलकुल खराब होत नाही. हिला तुम्ही वर्ष दोन वर्ष अगदी छान सहजपणे हिला स्टोअर करून ठेवू शकता आणि वापरू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.